बाई, ऊन लागले. त्या संगीनं thar घेतली आणि तुम्हाला घ्या म्हणलं तर दात खेळ बसली.
काय thar thar लावलंय ग? किती महाग गाडी ती. thar नाव ऐकलं तरी अंग नुसतं thar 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 करताय माझं.
विठ्ठला, हा कसला नवरा पदरात घातलाय माझ्या.
अयो, बघितलं देवा, बघितलं. अरे बायकोनी इज्जत काढली आपली बायकोनी. भक्ताची लाज राख देवा, लाज राख. साक्षात पांडुरंग.
रामकृष्ण हरी.
अहो कायच रामकृष्ण हरी, बायकोच्या हातात दिली आयुष्याची दोरीन म्हणताय रामकृष्ण हरी. thar कारच बघा आधी काहीतरी.
हे बघ तुकारामा, ramkrushnahari vastra bhandar देत आहेत 4999 रुपयाच्या खरेदीवर भाग्यवान विजेत्याला thar car जिंकण्याची सुवर्ण संधी. ही thar car मी तुला देणार नाही, पण हो, तुझं नशीब उजळविण्याची संधी जरूर देईन बर का. आणि ह्याचा लाभ तुम्ही ramkrushnahari vastra bhandarच्या प्रत्येक शाखेमधून घेऊ शकता. तथास्तु.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
अयो, दुकानात आहे का मंदिरात आहे? ओ शेठ, 4999 रुपये जेवढी सगळी कपडे येतील ना तेवढी मला द्या आणि thar कारचं लकी ड्रॉ कुपन माझ्या मंडळीला द्या. जमन ना? तर मंडळी, जर तुम्हाला पण thar car जिंकायची असेल तर ramkrushnahari vastra bhandar देत आहे 4999 रुपयाच्या खरेदीवरती thar कारचं लकी ड्रॉ कुपन. आणि ही ऑफर 10 ऑक्टोबर 2025 पासून तर 31 मे 2026 पर्यंत आहे बरं का. आणि ही ऑफर सगळ्या शाखांमध्ये उपलब्ध आहे. तर आजच जा जवळच्या ramkrushnahari vastra bhandar दालनात आणि भरपूर खरेदी करा. अय, सगळ्यांना रामकृष्ण हरी कर ना. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.